वाळवा तालुक्याचे युवा हृदय सम्राट पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी, हुतात्मा किसनहीर साखर कारखान्याचे विद्यमान संचालक, महाराष्ट्र राज्य धरण व प्रकल्पग्रस्त शेतकरी परिषदेचे उपाध्यक्ष, हुतात्मा दूध संघाचे विद्यमान चेअरमन माननीय श्री गौरवभाऊ नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महालक्ष्मी महिला कल्याण प्रतिष्ठान वाळवा व श्री महालक्ष्मी शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड वाळवा.
युवा नेते गौरव नायकवडी यांच्या वाढदिवस 13 मार्चला विविध उपक्रम. वाळवा येथील हुतात्मा साखर कारखान्याचे संचालक, हुतात्मा दूध संघाचे चेअरमन व वाळवा गावचे माजी सरपंच युवा नेते गौरव नायकवडी यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती गौरवभाऊ नायकवडी सत्कार समितीचे युवा नेते केदार नायकवडी, डॉक्टर राजेंद्र मुळीक, उमेश घोरपडे, सरपंच संदेश कांबळे, उमेश कानडे, मानाजी सापकर, संजय अहिर, बाळासाहेब आचरे, बाजीराव नायकवडी व शरद पवार यांनी दिली. वाढदिवसानिमित्त हुतात्मा किसन विद्यालयाच्या मैदानावर बुधवारी 13 मार्च रोजी श्री महालक्ष्मी महिला कल्याण प्रतिष्ठानच्या वतीने श्री महालक्ष्मी महिला महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. वाळवा तालुक्यातील विविध गावातील महिला बचत गटांच्या वतीने तयार केलेल्या विविध वस्तू, पदार्थ यांचे विक्री व प्रदर्शन स्टॉल भरवण्यात येणार आहेत. या महोत्सवाचे उद्घाटन भागीरथी महिला बँकेच्या संस्थापिका अरुंधती धनंजय महाडिक यांच्या हस्ते होणार आहे. गौरव नायकवडी यांच्या सुविद्य पत्नी सौ स्नेहलताई नायकवडी या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती असणार आहेत. बुधवार दिनांक 13 मार्च रोजी गौरव नायकवडी हुतात्मा साखर कारखाना अतिथीगृहावर दिवसभर शुभेच्छा स्वीकारणार आहेत. सत्कारासाठी येणाऱ्या पाहुण्यांनी हारतुरे न आणता वह्या, पुस्तके, शैक्षणिक साहित्य आणावे असे आवाहन करण्यात आले आहे. युवा नेते गौरव नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त वाळवा तालुक्यातील विविध गावांमध्ये वृक्षारोपण, खाऊ वाटप वगैरे विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. 13 मार्च रोजी सकाळी नायकवडी पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या समाधीचे दर्शन घेणार, त्यानंतर शुभेच्छांचा स्वीकार करतील असे वाढदिवस समितीच्या वतीने सांगण्यात आले आहे. बचत गटांच्या स्टॉलच्या उभारणीचे काम जोमाने सुरू आहे. वाढदिवसाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे.
वाळवा तालुक्याचे युवा नेते आदरणीय गौरवभाऊ नायकवडी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 13 मार्च या दिवशी श्री महालक्ष्मी महिला कल्याण प्रतिष्ठानच्या वतीने भव्य असा महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून ज्या काही वस्तू, खाद्यपदार्थ जे बनवलेले असतील त्यांचा एक 100 ते 125 स्टॉल हुतात्मा किसन अहिर पटांगणावरती लागलेले आहेत. खऱ्या अर्थानं आदरणीय गौरवभाऊ नायकवडी यांचा वाढदिवस 13 तारखेला जो साजरा होत आहे, गौरवभाऊ म्हणजे एक असं नेतृत्व आहे, सर्वसामान्यांना रुजणारं, सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला अहोरात्र झटणारं असं हे नेतृत्व आहे. या नेतृत्वाच्या माध्यमातून अनेक धरणग्रस्त असतील, पाणी चळवळी असतील, शेतकरी, कष्टकरी, कामगार यांचे अनेक प्रश्न मार्गी लागत.